Ganesh विसर्जन मिरवणूक आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर जामखेड पोलीस स्टेशनच्या वतीनं रूट मार्च आणि दंगा नियंत्रण प्रात्यक्षिक यशस्वीपणे पार पडलं. आज दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत जामखेड शहरात या दोन्ही कार्यक्रमांच्या सुरक्षिततेसाठी व्यापक तयारी करण्यात आली. जामखेड पोलीस स्टेशनच्या हद्दीत विसर्जन मिरवणुकीचा रूट मार्च पार पडला, ज्यात पोलीस कर्मचाऱ्यांनी दंगा नियंत्रण प्रणालीचा सरावही केला. रूट मार्च जामखेड शहरातील बीड कॉर्नर, मेन पेठ, संविधान चौक, तपनेश्वर रोड, भुताडा रोड, बीड रोड आणि खर्डा रोड या मार्गाद्वारे पोलीस स्टेशनपर्यंत घेण्यात आला. या सर्व मार्गावर दंगा नियंत्रणासाठी योग्य नियोजन आणि सुरक्षा पिच्चा राबवण्यात आली. रूट मार्चचं नेतृत्व पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. यावेळी API Sonwalkar, API Varsha Jadhav, PSI Gawade आणि PSI Chavan तसेच जामखेड पोलीस स्टेशनचे 42 कर्मचाऱ्यांबरोबरच 52 होमगार्ड उपस्थित होते. या प्रात्यक्षिकांचा हेतू गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद उत्सवामध्ये शांतता आणि सुरक्षितता सुनिश्चित करणे हा असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. या रूट मार्च आणि दंगा नियंत्रण पूर्वसरावामुळे येणाऱ्या सणासुदीतील संभाव्य अडचणी कमी केल्या जातील, तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत अधिक प्रभावीपणे पावले उचलता येतील. पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी म्हणाले, गणेश विसर्जनाच्या आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षितता आणि शांततेसाठी आम्ही प्रत्येक वर्षी मार्गदर्शक उपाययोजना करतो. आजचा रूट मार्च आणि दंगा नियंत्रण प्रात्यक्षिक याचा उद्देश अत्याधुनिक तंत्र आणि प्रशिक्षणाने पोलीस दल तयार करणे हा आहे. हा उपक्रम जामखेड शहरातील सणासुदीच्या काळात सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला असून पोलीस विभागाने यासोबतच पुढील काळात देखील अशी तयारी कायम ठेवण्याचं आश्वासन दिलंय. जामखेड प्रतिनिधी अमृत कारंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.